23 तारखेपासून उपोषण सुरू झालं आणि त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी आदिवासी विकास मंत्री आले होते आणि सगळ्यांनी विनंती केली की हा विषय मुख्यमंत्री साहेब सोडू शकतात आणि म्हणून काल मुख्यमंत्री साहेबांकडे बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शासनाची जी बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडण्याचं मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी म्हणजे ताबडतोब करण्याची आश्वासन कृती समितीला आदरणीय JP Gavit साहेब, आदरणीय चिंतामण गावित साहेब, आदरणीय भास्कर शेठ गावित व उपस्थित सर्वांना दिलं आणि त्यामुळे हे उपोषण आदरणीय JP Gavit साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांनी सांगितलंय तात्पुरता आम्ही थांबवतोय, परंतु 15 सप्टेंबरपर्यंत जर या युवकांना न्याय दिला नाही, या 17 संवर्गाच्या जागा व इतरही ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाही तर परत आंदोलन करण्यात येईल. आणि मला आशा आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब यामध्ये लक्ष घालून आदिवासी बांधवांना किंवा आदिवासी समाजाला या पेसा भरतीला न्याय देतील असं मला वाटतं.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.